सांगलीच्या विटा येथील वकिलावरील पोलीस कारवाईच्या निषेधार्थ सांगलीमध्ये वकिलांकडून आंदोलन करण्यात आलं. जिल्हा वकील संघटनेच्या माध्यमातून विटा पोलिसांच्या संबंधित विटा पोलिसांवर कारवाई करण्यात यावी याबाबतचं निवेदन जिल्हा पोलीस प्रमुखांसह जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. काही दिवसांपूर्वी विटा या ठिकाणी वकील विशाल कुंभार यांना विटा पोलिसांच्या काही अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असल्याच्या रागातून कुंभार यांना घरात घुसून फरफटत नेण्यात आल्याचा प्रकार घडला होता. याचा निषेध आणि संबंधित पोलिसांवर कारवाई करावी अशी मागणी जिल्ह्यातल्या वकील संघटनांकडून करण्यात आली असून संबंधित पोलिसांच्यावर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला.
आज बहुसंख्य वकील मंडळी, या जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातली वकील मंडळी, सर्व तालुक्यांचे अध्यक्ष, विशेष करून महिला मंडळ वकील प्रतिनिधी मोठ्या संख्येवर आज इथं निवेदन देण्यासाठी उपस्थित आहे. ही खरं म्हणजे वकील संघटनेच्या एकजुटीचं द्योतक आहे. आणि आपण सगळेजण सगळ्यांना माहीत आहे की तारीख 2/8/2025ला रात्री आमचे सहकारी विशाल कुंभार यांच्या संदर्भात जो अमानुषपणे पोलिसांनी अत्याचार केला आहे त्याची दाद मिळाली नाही. विटा पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देऊनी तक्रार देऊनी दाद मिळाली नाही. या कारणासाठी आज सर्व वकील बांधव एकत्र येऊन या लढ्याची सुरुवात करत आहेत. हा शेवट नाही आमच्याकडून. जर यामध्ये आज SP साहेबांनी सांगितलं की निश्चितपणे काय असेल तर कारवाई करेन, आणि मी असं म्हणेन की जर कारवाई झालीच नाही दुर्दैवाने तर वकील संघटना कुठलीही गप्प बसणार नाही, हे 100% सत्य आहे. याचा विस्तार होईल, मोठ्या प्रमाणात वाढ होईल आणि नको असलेल्या गोष्टी समाजापुढे जातील. मला खात्री आहे की या सर्व बाबींचा SP साहेबसुद्धा विचार करतील आणि आमच्या वकील बांधवावर झालेल्या अन्यायाचं निराकरण करण्यासाठी सर्वतोपरी कायदेशीर मार्गाने प्रयत्न करतील अशी मला खात्री वाटते. धन्यवाद.
आमचे मित्र आणि आमचे सहकारी ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या अनुषंगाने ते त्यांना झालेल्या त्या कायदेशीर कारवाईच्या बाबतीत आणि त्यांना झालेल्या मारहाणीच्या बाबतीत आम्ही सांगली वकील संघटना आणि सांगली जिल्ह्यातील जे सर्व तालुक्यातले जे वकील संघटना आहेत त्या सर्वांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि बहुतांशी सांगलीमधले सर्व सिनियर्स वकील येऊन, विट्यातले सर्व वकील येऊन आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी आमच्या निवेदनाचा स्वीकार करून याच्यावर योग्य ती कारवाई करायचे आदेश देणार आहे असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. आत्ताच जाधव साहेब यांनी सांगितल्यानुसार आम्ही एक दोन दिवस वाट बघू या कारवाईचं काय आम्ही दिलेल्या निवेदनाचं पुढं काय होतं आहे आणि त्यानंतर सर्व जिल्ह्यातल्या वकील संघटनांना एकत्र घेऊन मग पुढची दिशा आम्ही ठरवणार आहोत.
दिनांक 2 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 11:45च्या सुमारास काही विटा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आमच्या अंगणामध्ये आलेले होते. गेली 8 ते 10 महिने हा प्रकार चालू होता, म्हणून त्याबद्दल आम्ही त्यांना वेळोवेळी सांगितलं, तुमच्या या कामामुळे आम्हाला बराच त्रास होतोय. काही लोकांना तपासण्यासाठी ते येत होते, काही लोकांना तपासण्यासाठी ते येत होते. ते लोक त्याबद्दल ते जो काय आम्हाला त्रास होता तो अनेक वेळा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की ह्या पद्धतीने करू नका, जे काय तुमचं काम आहे, जे सेल्फी काढायचे ते रात्रीचे शांतपणे काढून जात जावा, त्यामुळे आम्हाला डिस्टर्ब होतं. याचा राग मनात धरून काही जे PSI आणि 2 PSI आणि 8 कर्मचारी यांनी जबरदस्तीने मला घरात घुसून ओढत बाहेर नेलं, फरफटत नेलं, गाडीमध्ये घातलं. गाडीमध्ये घातल्यानंतर माझं नरडं दाबून माझ्या तोंडात काहीतरी कोंबण्याचा प्रयत्न केला. तिथून मला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन 2 तास बसवून ठेवलं. 2 तास बसवल्यानंतर एकतर तुमच्या मोबाईलचा पासवर्ड द्या आणि तुमच्या घराचा CCTVचा DVR आम्हाला द्या, नाहीतर आम्ही तुमच्यावर विनयभंगाचा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करतो, अशी मला धमकी दिली. त्यानंतर माझ्यावर दबाव टाकून माझा पासवर्ड घेऊन माझ्या मोबाईलमधले सगळे डिलीट करा, व्हिडिओ आणि फोटो डिलीट करायला लावले की जे काही त्यांनी एवढे दिवस करत होते आमच्या अंगणात येऊन त्याचं मी रेकॉर्डिंग केले ते सगळं डिलीट करायला लावले आणि आमच्या घराचा DVR घेऊन गेले. आता हे गेल्यानंतर सुद्धा काही व्हिडिओज आणि वगैरे माझ्या दुसऱ्या कॅमेऱ्यामध्ये, ऑफिसच्या कॅमेऱ्यामध्ये सेव्ह होते, ते माझ्याकडे आहेत. तो पुरावा आम्ही विटा पोलीस स्टेशनला द्यायला गेलो दुसऱ्या दिवशी की आमच्यावर असा असा अत्याचार झालेला आहे, तुम्ही दखल घ्या. तर ते म्हणले आम्ही तुमची तक्रार कुठलीही घेऊ शकत नाही. त्यानंतर गेले 3 दिवस मला ॲट्रॉसिटी दाखल करतो, नाहीतर तुमच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल करतो असा दबाव टाकण्यात आलेला आहे. आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस प्रमुख सो यांना निवेदन दिलेलं आहे. माझा पूर्णपणे कायद्यावर विश्वास आहे, ते यावर नक्कीच कारवाई करतील. जर कारवाई झाली नाही तरीसुद्धा आमचं बार संघटना पूर्ण महाराष्ट्राची माझ्या मागे उभे आहे आणि ते जे काही सल्ला देतील त्याप्रमाणे पुढील कारवाई माझी चालू राहणार आहे.